नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सोमवारी असा विशेष असणार आहे, म्हणजेच आज पितृपक्षातील शिवरात्रीचे 12 राशीनुसार खूपच प्रभावशाली तोडगे आहेत. हे आपण तोडगे करून आपले जीवन सुखदायी बनवायचे आहे. आपल्या जीवनातील अनेक अडचणी दूर होणार आहेत. चला तर पाहूया कोणते उपाय आहेत. पितृपक्षातील शिवरात्रीचे म्हणजेच सोमवारी हा दिवस असणार आहे. 12 राशीनुसार खूपच प्रभावशाली तोडगे. पितृदोष असेल किंवा दोष, दुःख, संताप असेल, पैशाची अडचण असेल, कोणतेही संकट असेल तर त्यासाठी हे उपाय नक्की करून पाहावेत. सर्वात प्रथम आहे मेष राशी. उपाय क्रमांक 1, या राशींचा स्वामी मंगळ आहे. पितृपक्षातील शिवरात्रीला शिवलिंगाला कच्चे दूध, दही आणि धोत्र्याचे फूल अर्पण करावे. रक्तचंदनाचे त्रिपुंड लावावे. शिवाष्टकाचे पठण करावे. उपाय क्रमांक 2, या दिवशी चंदनाचे दान करावे, उत्तम मानले जाते. पूर्वज यावरती समाधानी होतात. पूर्वजांच्या नावाने लोकांना जेवण द्यावे किंवा गरजूवंतांना खाऊ घालावे. उपाय क्रमांक 3, पितृपक्षातील शिवरात्रीच्या दिवशी पाण्यात दूध, मध मिसळून शिवलिंगावरती अभिषेक करावा. साखर किंवा गूळ गोड पुरी करून शिवाला अर्पण करू शकता. क्रमांक 4, मेष राशीच्या लोकांनी शिवरात्रीच्या धोत्र्याचे फूल अर्पण करावे. तसेच कापरासह शिवाची आरती करावी. अष्टकाचे पठण करावे. उपाय क्रमांक 5, शिवरात्रीच्या दिवशी मेष राशीच्या लोकांनी शिवचालिसाचे पठण करावे. यासोबत भगवान शिव ओम नमः शिवाय या मंत्राचा जास्तीत जास्त जप देखील करायचा आहे. तुम्हाला याचा नक्कीच फायदा होईल. उपाय क्रमांक 6, रोगामुळे होणारे त्रास संपत नसतील तर पाण्यामध्ये दूध आणि काळे तीळ घालून मिसळून शिवलिंगावरती अर्पण करावेत. हा उपाय आपण या दिवशी नक्की करायचा आहे. 2 नंबरची रास म्हणजे वृषभ राशी आहे. वृषभ राशीचा स्वामी शुक्र आहे. पितृपक्षातील शिवरात्रीला शिवलिंगाला उसाचा रसाने अभिषेक केला असता मोगऱ्याचे अत्तर किंवा बेल चंदन अर्पण करावे. शिवचालिसाचे पठण करावे आणि श्रवण करावे. उपाय क्रमांक 2, पितरांना दूध, तीळ, कुशा, फळे आणि सुगंधित मिश्र अर्पण केल्याने या पाण्याचे तर्पण करावे. पितरांना तहान भागते असे मानले जाते. उपाय क्रमांक 3, शिवलिंगाला उसाचा रस अर्पण केल्याने जीवनामध्ये सुखसमृद्धी प्राप्त होते. उपाय क्रमांक 4, अशुभ ग्रहांचा प्रभाव कमी करायचा असेल तर शंकराला दही आणि उसाच्या रसाने अभिषेक करावा. असं मानलं जाते की या शिवात शिवांच्या वाहन नंदीला देखील बैलाला चारा देऊ शकता. सात्विक जीवन चांगले होईल. उपाय क्रमांक 5, वृषभ राशीच्या लोकांनी मेहनती असतात. जर त्यांना तुमची मेहनतीची योग्य फळ मिळत नसेल तर तुम्ही या पितृपक्षातील शिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावरती चंदन बेल अर्पण करावे आणि शिवचालिसाचे पठण करावे. पुढील राशी आहे मिथुन राशी. मिथुन राशीचा स्वामी आहे बुध. पितृपक्षातील शिवरात्रीला स्फटिकाच्या शिवलिंगाची पूजा करणे उत्तम मानले जाते. स्फटिकाचे शिवलिंगाचे उपलब्ध नसले तरी तुम्ही मंदिरात जाऊन पूजा करा. 7 प्रकारची फुले अर्पण करावीत. शिवलिंगाच्या स्तोत्राचे पठण करावे. उपाय क्रमांक 2, या दिवशी पितरांना काळे तिळाचे तीळ अर्पण केल्याने त्यांचा चांगला आशीर्वाद प्राप्त होतो. उपाय क्रमांक 3, तीक्ष्ण बुद्धीसाठी साखर मिसळलेले दूध भगवान शिवांच्या लिंगावरती अर्पण करावे. पर्याय क्रमांक 4, तुम्हाला जर सुखी आणि समृद्धी आनंद जीवन जगायचे असेल तर तुम्ही पितृपक्षातील शिवरात्रीला शिवलिंगावरती दूध, तूप आणि मधाचा अभिषेक करावा. वैवाहिक जीवनामध्ये नक्कीच फायदा होतो. पर्याय क्रमांक 5, मिथुन राशीच्या लोकांनी चंचलतेवर मात करण्यासाठी, जीवनात यशस्वी होण्यासाठी हा पंधरवड्यातील शिवरात्रीच्या दिवशी एक पात्री ओम नमः शिवाय या मंत्राचा जास्तीत जास्त जप करावा. यासोबत शिवलिंगावरती जल अर्पण करावे. पुढील राशी आहे कर्क राशी. कर्क राशीचा स्वामी आहे चंद्र. पितृपक्षातील शिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावरती कच्चे दूध, जल, अष्टगंध, चंदन, पांढरी मिठाई अर्पण करावी. यासोबतच आपण शिवसहस्त्र नामावलीचे पठण करावे. उपाय क्रमांक 2, पिंपळाच्या झाडाखाली पूर्वजांचा वास मानला जातो. त्यामुळे या दिवशी पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करावे. सकाळी किंवा सायंकाळी तुम्ही दिवा लावू शकता. पितरांच्या नावाने तर्पण आणि श्राद्धविधी करावी आणि गरीब आणि गरजू लोकांना अन्नदान नक्की करावे. उपाय क्रमांक 3, धन्य धान्य लक्ष्मी प्राप्त करण्यासाठी आपण शिवलिंगावरती चंदन, तांदूळ यांचे अर्पण करावे आणि शिवलिंगावरती शुद्ध गाईचे तुपाचा अभिषेक करावा. याचा नक्की फायदा होतो. पर्याय क्रमांक 4, पंधरवड्यातील शिवलिंगावरती किंवा महाशिवरात्रीला बिलावाच्या झाडाखाली उभे राहून खीर किंवा तुपाचे दान करावे. महालक्ष्मीचा विशेष आशीर्वाद प्राप्त होतो. असे आयुष्यभर सुख सोयीसुद्धा आनंद घेता येईल. या उपायाने आपण तृप्त व्हाल. उपाय क्रमांक 5, भगवान शिवांची कृपा प्राप्त करण्यासाठी कर्क राशीच्या लोकांनी पितृपक्षातील शिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावरती दूध अर्पण करावे आणि रुद्राक्षाचे पठण करावे. पुढील राशी आहे सिंह राशी. सिंह राशीचा स्वामी आहे सूर्य. पितृपक्षातील शिवरात्रीच्या दिवशी फळाचा रस आपण शिवलिंगावरती अर्पण करावा किंवा अभिषेक करावा. फूल, बेलपत्र आणि जल अर्पण करावे. शिवमहिमाचे स्तोत्राचे पठण करावे. उपाय क्रमांक 2, रात्री काळ्या कुत्र्याला तेल लावलेली चपाती खायला घालावी. उपाय क्रमांक 3, जल अर्पण करताना शिवलिंगाला तळहाताने घालावे. या उपायाने कोणाचेही नशीब बदलू शकते. उपाय क्रमांक 4, शिवरात्रीच्या संध्याकाळी शिवलिंगाजवळ तुपाचा दिवा लावू शकता. व्यवसाय आणि नोकरीमध्ये लवकर फायदा होईल. असे देखील म्हटले जाते की हा उपाय केल्यामुळे व्यवसायामध्ये फळ लवकर प्राप्त होते आणि व्यवसाय फळफळीतला येतो. उपाय क्रमांक 5, सिंह राशीच्या लोकांनी पितृपक्षातील शिवरात्रीला भगवान शिवाला चमेलीचे फूल अर्पण करावे आणि शिवतांडव स्तोत्राचे पठण करावे. सिंह राशीच्या लोकांसाठी असे करणे शुभ आणि फलदायी मानले आहे. पुढील रास आहे कन्या राशी. कर्क राशीचा स्वामी आहे बुध. पितृपक्षातील शिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावरती कापूर मिश्र पाणी अभिषेक करावा. बेलपत्र ठेवून नैवेद्य अर्पण करावा. शिवचालिसाचे पठण करावे आणि श्रवण देखील करावे. या दिवशी ओम नमः शिवाय या मंत्र आपण 108 वेळा जप करावा, नक्कीच फायदा होईल. उपाय क्रमांक 2, सकाळी घरामध्ये ईशान्य कोपऱ्यामध्ये गाईचा तुपा लावावा. पर्याय क्रमांक 3, तुमच्या सर्व इच्छा पूर्ण व्हाव्यात असं वाटत असेल तर गंगाजलाचे पाणी शिवलिंगावरती आपण अर्पण करायचे आहे आणि भगवान शंकरांना भांग, धतुरा आणि बर्फी अर्पण करायची आहे. उपाय क्रमांक 4, पाण्यात केशर मिसळून हे पाणी शिवलिंगावरती आपण अर्पण करायचे आहे. उपाय क्रमांक 5, शिवलिंगाला उसाच्या रसाने अभिषेक केल्याने त्यात तुमचे करिअर व्यवसायामध्ये चांगली प्रगती होते. असे म्हणले जाते की यासोबत शिवलिंगावरती बेलपत्र आणि धतुरा अर्पण केला असता भोलेनाथ लवकर प्रसन्न होतात. पुढील रास आहे तुळा राशी. तुळा राशीचा स्वामी आहे शुक्र. पितृपक्षातील शिवरात्रीच्या दिवशी पाण्यामध्ये काळे तीळ मिसळून शिवलिंगावरती अर्पण करावे. बेलपत्र, मोगरा, चंदन, अक्षदा अर्पण कराव्यात. पांढरी फुले अर्पण करावीत. तुपाचा दिवा लावावा. यथाशक्ती महामृत्युंजय जप करावा. शिव चालिसाचे पठण करावे आणि श्रवण देखील करावे. उपाय क्रमांक 2, पितृपक्षातील सकाळी जिथे पाणी ठेवले आहे तिथे पितरांच्या नावाने दिवा लावावा. असे मानण्यात येते की ज्या घरामध्ये सुखशांती कायम राहते, बेलाच्या पानावरती चंदनाचे ओम नमः शिवाय या लिहून यानंतर आपण पाणी माळ करून शिवलिंगावरती अर्पण करावे.
उपाय क्रमांक 4, शिवलिंगावरती कच्च्या दुधाने अभिषेक करावा. भगवान शिवाला 108 बेलपत्र अर्पण करावेत, पेर अर्पण करावेत. याशिवाय आपल्या सर्व मनोभावना किंवा आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतील. तुमच्याकडे पैशासंबंधित काही वाटचाली चालू असतील तर त्या देखील मार्गी लागतील. उपाय क्रमांक 5, तुळा राशीच्या लोकांनी शिवलिंगावरती कच्चे दूध, दही मिश्रित जल अर्पण करावे. यासोबत शिवचालिसाचे पठण केल्यामुळे तुळ राशीच्या लोकांना चांगलाच फायदा होतो. पुढील राशी आहे वृश्चिक राशी. वृश्चिक राशींचा स्वामी आहे मंगळ. पितृपक्षातील शिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावरती मध आणि तुपाचा अभिषेक करावा. रक्तचंदनाचे त्रिपुंड लावावे. फुले अर्पण करावीत. ओम नागेश्वराय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करावा. उपाय क्रमांक 2, पितृपक्षाचा परिणाम टाळण्यासाठी पंचमुखी हनुमान किंवा सातमुखी, आठमुखी किंवा बारामुखी रुद्राक्ष धारण करावे. जर हे उपलब्ध नसेल तर तुम्ही नवग्रह रुद्राक्षी माळसुद्धा धारण करू शकता. उपाय क्रमांक 3, वृश्चिक राशीच्या लोकांनी शिवलिंगावरती शुद्ध पाण्याने अभिषेक करायचा आहे. मध आणि तुपाने स्नान केल्यानंतर पुन्हा पाण्याने स्नान करून पूजा आरती घालावी. लाल फुले अर्पण करावीत. पूजेनंतर मसूर डाळ अर्पण करायची आहे. उपाय क्रमांक 4, शिवलिंगावरती कच्च्या दुधाने अभिषेक करावा. भगवान शिवांना 108 बेलपत्र आणि बेर अर्पण करावे. या उपायाने आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. उपाय क्रमांक 5, वृश्चिक राशीच्या लोकांनी चंदन आणि लाल फुले शिवलिंगाला अर्पण करावेत आणि ओम नागेश्वराय नमः या मंत्राचा देखील जास्तीत जास्त वेळा जप करायचा आहे. पुढील रास आहे धनुराशी. धनुराशींचा स्वामी आहे गुरु. गुरु आहे. पितृपक्षातील शिवरात्रीच्या दिवशी पांढरे तीळ मिसळून आपण शिवलिंगावरती अभिषेक करावा. पिवळे फुले अर्पण करावीत. महामृत्युंजय जप यथाशक्ती जप करायचा आहे. उपाय क्रमांक 2, पितृपक्षाच्या प्रत्येक सायंकाळी पिंपळाच्या झाडाखाली आपण तेलाचा किंवा तुपाचा दिवा लावला असता आणि पितृसूतकाचं पठण करावे. यामुळे पितृदोष दूर होतो आणि पैशाची काही संकटे असतील तर नक्कीच दूर होतील. उपाय क्रमांक 3, धनुराशीच्या लोकांनी शिवलिंगावरती तांदळाची सजावट करायची आहे. प्रथम भात शिजवावा, त्यानंतर भिजलेल्या भातामध्ये थंड करून शिवलिंगावरती सजावट करावी.
सुकामेवा अर्पण करावा. बलबीचे पाने, गुलाब इत्यादी अर्पण करून आरती करावी. उपाय क्रमांक 4, दुधात केशर मिसळून शिवलिंगाचा अभिषेक करावा. लग्न झालेल्या महिलेने हा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर भगवान शंकरांचे बेलपत्र आणि दाटीच्या फुलांची पूजा करायची आहे. त्यानंतर विवाह सुद्धा जमणार आहेत किंवा विवाहामध्ये सुख देखील मिळेल. उपाय क्रमांक 5, धनुराशीच्या लोकांनी शिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावरती पिवळे फूल अर्पण करायचे आहे आणि ओम नमः शिवाय या मंत्राचा जास्तीत जास्त जप करावा. पुढील रास आहे मकर राशी. मकर राशीचा स्वामी शनी आहे. महादेव शनीचे आराधन आहेत. पितृपक्षातील शिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगाला गहू अर्पण करावेत. विधिवत पूजा करून ओम अर्धनारीश्वराय नमः या मंत्राचा जप आपण 108 वेळा करायचा आहे. शंकरांना अर्पण करून गरजू लोकांना दानधर्म करावा. उपाय क्रमांक 2, तुम्हाला जर सुख आणि समृद्धी पाहिजे असेल तर काळे तीळ दुधामध्ये मिश्र करून अभिषेक करावा. भगवान शंकरांना भांग आणि धतुरा अर्पण केल्याने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. उपाय क्रमांक 3, पितृपक्षात रोज पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करावे. असे म्हटले जाते की यामुळे कुटुंबामध्ये आनंद येतो आणि आपल्याला पितृ चांगला शुभ असा आशीर्वाद देतात आणि त्यांची मनोकामना देखील आपल्यावरती राहते. उपाय क्रमांक 4, मकर राशीच्या लोकांनी शिवभक्ती असतील तर त्यांना चांगले फळ प्राप्त होते. त्यांनी शिवाराधना करायची आहे. यावेळी त्यांना चांगला फायदा होतो. यावेळी त्यांनी ओम अर्धनारीश्वराय नमः हा मंत्र जास्तीत जास्त वेळा जप करायचा आहे आणि शिवलिंगावरती आपण जलाचे अभिषेक करावा आणि बेलपत्र व्हायचे आहे आणि आपण त्यांना नैवेद्यासाठी खडीसाखरसुद्धा दाखवू शकतो. पुढील रास आहे कुंभ राशी. कुंभ राशीचा स्वामी शनी आहे. महादेव शनीचे आराध्य दैवत आहेत. पितृपक्षातील शिवरात्रीच्या दिवशी पाण्यामध्ये काळे तीळ मिसळून शिवलिंगाचा अभिषेक करावा. भस्माच्या त्रिपुंड लावावे. महामृत्युंजय कवच पठण करावे किंवा श्रवण करावे. उपाय क्रमांक 2, कुंभ राशीच्या लोकांनी पुढील एक उपाय करावा. पांढरे आणि काळे तीळ एकत्र करून एखाद्या निर्जन ठिकाणी असलेल्या शिवलिंगावरती अर्पण करायचे आहेत.
पाण्यात तीळ घालून शिवलिंगाला व्यवस्थित स्नान करावे. त्यानंतर काळे तीळ आणि पांढरे तीळ अर्पण करून पूजेनंतर आरती करावी आणि ओम नमः शिवाय हा मंत्र देखील आपण 108 वेळा पठण करायचा आहे. उपाय क्रमांक 3, एक कणकेचा दिवा करून त्यामध्ये तिळाचे आणि राईचे तेल घालून दिवा प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा आपल्याला पिंपळाच्या झाडाखाली लावावा. आपल्या पितरांना सद्गती आणि मोक्ष प्राप्तीसाठी आपण प्रार्थना करायची आहे. उपाय क्रमांक 4, दुधात केशर मिसळून शिवलिंगाचा अभिषेक करावा. शमीच्या फुलांचे फूल अर्पण करावे. शिवाची पूजा केल्यानंतर शनीच्या दुःखापासून आपल्याला मुक्तता मिळते व आराम देखील मिळतो. असे म्हटले जाते की त्याचबरोबर मुलांच्या वैवाहिक जीवनामध्ये, शैक्षणिक ह्याच्यामध्ये काही अडचणी असतील तर त्या अडचणी दूर होतील. उपाय क्रमांक 5, तुम्ही या दिवशी उपवास देखील करू शकता किंवा भगवान शिवांच्या श्री ओम नमः शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा देखील जास्तीत जास्त वेळा जप करायचा आहे. तुम्हासनी मोठा फायदा मिळेल. पुढील राशी आहे मीन राशी. मीन राशींचा स्वामी गुरु आहे. पितृपक्षातील शिवरात्रीला पिंपळाच्या झाडाखाली शिवलिंग बनवून पूजा करावी. शिवलिंगावरती पिवळे फूल अर्पण करावे आणि ओम अनंत धर्माय नमः या मंत्राचा यथाशक्ती जप करायचा आहे. आणि तसेच ओम नमः शिवाय या मंत्राचा देखील आपल्याला 108 वेळा मंत्र जप करायचा आहे. उपाय क्रमांक 2, मनोकामना पूर्ण करण्यासाठी शिवलिंगावरती जवस आणि तीळ मिश्रित करून अभिषेक करावा. शिवलिंगावरती तांदूळ आणि चंदन अर्पण करावे. खाजगी आयुष्यात तसेच याचे चांगले परिणाम देखील पाहायला मिळतील. आपल्या मनोकामना पूर्ण होतील. उपाय क्रमांक 3, पिंपळाच्या झाडाला कच्चे दूध टाकल्याने, पाणी अर्पण केल्याने पितृपक्षात पितृदोष देखील नाहीसा होतो. उपाय क्रमांक 4, मीन राशीच्या लोकांना रात्री पिंपळाच्या झाडाखाली बसून शिवलिंगाची पूजा करावी. यावेळी 35 वेळा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप देखील करायचा आहे. बलबीचे पाने अर्पण करायचे आहेत आणि आरती करायची आहे. शिवलिंगावरती हरभरा डाळ, गूळ अर्पण करायचे आहे आणि पूजानंतर आपण काही दान देखील करायचे आहे. उपाय क्रमांक 5, मीन राशीच्या व्यक्तींनी शिवरात्रीच्या दिवशी ओम अनंतधराय नमः या मंत्राचा जप केल्याने नक्कीच फायदा होईल. यासोबत या दिवशी भगवान शिवांचे आपण ध्यान करायचे आहे आणि आपण कोणालाही उणे धुणे बोलू नये, कोणालाही वाईट बोलू नये. एखादा छोटा मुलगा असेल तरीही त्याला वाईट बोलू नये, कारण जसे आपण बोलतो तसेच होत जाते, म्हणून कोणालाही वाईट बोलायचे नाही. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या मित्रमैत्रिणीसोबत शेअर करा. हा संपूर्ण व्हिडिओ ऐकल्याबद्दल मनापासून धन्यवाद.